तर बघा, आता ही जाहिरात आलेली आहे कंत्राटी भरतीची. शिक्षण विभाग आहे बघा, जिल्हा परिषद रत्नागिरी, शिक्षण विभाग प्राथमिक. विषय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत दहा व दहापेक्षा कमी पटसाच्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. संदर्भ आहे शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा शासन निर्णय क्रमांक आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपरोक्त संदर्भ विषयानुसार आपल्या गटातील दहा किंवा दहापेक्षा कमी पटाच्या शाळेत एक पद रिक्त असल्यास अशा शाळेत डी एड बी एड बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत आपल्या गटाकडील शाळांची यादी निश्चित करून आपले स्तरावर प्रसिद्ध करावी व बेरोजगार उमेदवारांचे अर्ज आपल्या कार्यालयास स्वीकारण्यात यावे. यासाठी आपल्या कार्यालयात आस्थापना विषयाचे काम पाहणाऱ्या कर्मचाऱ्याकडे रजिस्टर ठेवून सदर रजिस्टरमध्ये प्राप्त अर्जाची दिनांकित नोंद घ्यावी व अर्ज स्वीकारण्याची कारवाई तात्काळ सुरू करावी. याबाबत महाराष्ट्र शिक्षण आयुक्त, महाराष्ट्र शासन यांच्याकडील प्राप्त सूचनानुसार पुढील कारवाईबाबत आपल्या हिता कळविण्यात येईल. तर बघा, आता काय म्हटलेलं आहे की ह्या हा कंत्राटी जी नोकरी आहे याचा अर्ज अर्ज कसा भरायचा, तर आपल्याला अर्ज कुठल्या झेरॉक्सवर तर तशाच प्रकारचा अर्ज उपलब्ध होणारच आहे आणि त्या जिल्ह्यातील आपण असाल तर आपण तो अर्ज भरायचा त्या आणि तो अर्ज नेऊन आपण आपल्या आपल्याला तिथल्या ऑफिसमध्ये आपल्या काय म्हटलं आहे आपल्या तिथल्या जे शिक्षण विभाग आहे त्या विभागात आपल्याला तो अर्ज द्यायचा आहे आणि तिथं आपली नोंद करून घ्यायची आहे. तर ही झाली आपली पहिली जाहिरात आलेली आहे रत्नागिरीची. त्यानंतर बघा, आता दुसरी जाहिरात आहे शिक्षकांची कंत्राटी रिक्त पदासाठी भरती. धुळे जिल्हा परिषदमधील पेसा क्षेत्रात रिक्त असलेल्या जागेवर तसेच दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांची पदे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने भरतीसाठी दिनांक एक ऑक्टोबरपर्यंत अर्ज सादर करावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. कंत्राटी शिक्षक पदासाठी प्रतिमाह पंधरा हजार रुपये मानधन देय राहील. तर बघा, आता अशा प्रकारे हे जाहिराती सुरू झालेल्या आहेत. आपल्याला ऑफलाईनच अर्ज द्यायचा आहे. बघा, तुम्हाला समजलं असेल आणि व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.